म्हणतात ना, देव आला होता द्यायला पण पदर नव्हता घ्यायला. हे जे म्हण आहे हे लोकांनी अशीच नाही केले. मराठी भाषेमध्ये असे अनेक मुहावरे म्हणजेच म्हणी आहेत. त्या म्हणीचा उपयोग आपण वारंवार आपल्या जीवनामध्ये करतो, पण काही लोकांना ह्या म्हणीच माहिती नाही आणि यांचे अर्थ काय माहिती असणार. तर नमस्कार, मी तुमचा मित्र जगताप राजकुमार तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजचा व्हिडिओ आपला असा आहे की raj thackeray eknath shinde यांचं स्नेहभोजन, raj thackeray उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन, उद्धव ठाकरेंच्या आयुष्यामध्ये येणारा राजयोग, हा राजयोग आहे की एक राजकीय व्यंग आहे. आपल्याला आज याच विषयावरती चर्चा या व्हिडिओतून करायचा आहे. मित्रांनो, ही गोष्ट इथून सुरू झाली नाही, ही गोष्ट सुरू झाली मातोश्रीच्या त्या हेकेखोरापणापासून. ज्यावेळेस बाळासाहेबांना आपल्या मनातील गोष्ट raj thackeray यांनी बोलून दाखवली होती की ज्या ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व कमी आहे, ज्या ठिकाणी अजून शिवसेना वाढली नाही त्या ठिकाणचा चार्ज माझ्याकडे द्या, तिकडचं काम माझ्याकडे द्या, ते काम मी पाहतो. ह्या वाक्यावरती उद्धव ठाकरे बोलले, जर त्याला ते भेटलं तर मी घर सोडून जाईन. मग त्यानंतर नाराज होऊन raj thackeray यांनी शिवसेना सोडली बाळासाहेबांची. बाळासाहेबांच्या तालमीमध्ये वाढलेला किंवा शिकलेला raj thackeray, म्हणजे तुम्हाला ह्या प्रेमानं बोलतोय, म्हणजे ते raj thackeray 2017 मध्ये ज्यावेळेस त्यांचे चांगले विश्वासू बाळा नांदगावकर हे मातोश्रीवरती गेले होते, कारण त्यावेळेस मनपाच्या निवडणुका होत्या, आल्या होत्या तोंडावर. त्यावेळेस अमित ठाकरे हे आजारी असल्यामुळे त्यांना परदेशामध्ये उपचाराकरता घेऊन गेल्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये राज ठाकरेंना सक्रिय सहभाग घेता येत नव्हता. पण आता आपला पक्ष आहे, आपले नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, अशा लोकांना चान्स मिळावा म्हणून त्यांनी बाळासाहेब नांदगावकरला मातोश्रीला पाठवलं. काय म्हणून पाठवलं होतं की युती नाही, कुठलंही अलायन्स या ठिकाणी करायचं नाही, फक्त तुमच्या पक्षामधूनच काही तुम्ही आमचे लोक तिथं लढवा, तुम्हाला आमचा बिनशर्त पाठिंबा. पण त्या ठिकाणी बाळा नांदगावकर यांना भेटण्यासाठी उद्धव ठाकरे यांना दुसऱ्या मजल्याहून पहिल्या मजल्यावर येता आलं नाही. आता ते का आलं नाही काय नाही त्यानंतर सगळं सांगितलं, त्या दोघांनाच माहीत काय आहे ते.
मग हे एकाच रूममध्ये फक्त एका मजल्याहून एका मजल्यावरती माणूस येऊ शकत नाही, एवढी मगरुरी त्यांच्यामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये, त्यांच्या नेत्यामध्ये होती. आता त्याच गोष्टी करतायत, अटी शर्ती हळ्या टाळ्या घालून. महाराष्ट्रद्रोहींना बोलणार नाही, कुणाच्या घरी जेवायला जाणार नाही. तशी बघा, एक नवीनच सून घरात येते त्यावेळेस तिला सासू म्हणते, तू ह्याला बोलू नको, तू त्याला बोलू नको, तू हे करू नको, तू ते करू नको. ते असं लावलं हे पोरखळ घरचा. म्हणजे या आता कळतंय की त्यावेळेस लोकांनी यांचं नाव किचन कॅबिनेट का म्हणलं होतं, कारण ज्या गोष्टी किचनमध्ये बाया करतात त्याच गोष्टी ह्या पक्षामध्ये आपल्याला बोलताना दिसतात किंवा घडताना दिसतात. आता त्यावेळेस raj thackeray यांची जी मुलाखत ही आता बाहेर पडलेली आहे, हे मुलाखत मित्रांनो 2 दिवसापूर्वीची, 4 दिवसापूर्वीची नाही, ते मुलाखत 1 ते 1.5 महिन्यापूर्वीची आहे, अशाही बातम्या पुढे आल्या. मग महेश मांजरेकरांनी घेतलेली ही मुलाखत त्यावेळेस का टाकली नाही, योग्य वेळेची वाट का बघितली गेली? प्रत्येक वेळेस योग्य वेळीच raj thackeray भूमिका बदलतात आणि किंवा भूमिका मांडतात, हे महाराष्ट्राला माहिती आहे. पण आता नेमकं ठाकरेंना साध्य काय करायचंय? ठाकरेंना ठाकरे नडणार एवढं मात्र खरं आहे, कारण ती यावरूनच कळतं, जर ह्या गोष्टी असल्यास त्या अलायन्सच्या, तर हा जो इंटरव्ह्यू आहे हा इंटरव्ह्यू 1.5 महिन्यापूर्वी घेतलाय आणि तो आताच का लॉन्च केला, मग नेमकं आत्ता घडलं काय, आता ह्याची सगळ्यांची पार्श्वभूमी काय आहे आपण हे बघूया. अमित शहा रायगडावरती आले, त्यांनी शिवरायांना वंदून नमस्कार केला, दळवंत घातली आणि त्यांनी त्यानंतर अमित शहा शिंदे हे प्रथमतः पुण्यामध्ये भेटले बंद दाराआड आणि ते परत मुंबईला भेटले, 2 जागी भेटलेले. अमित शहांची बैठक झाली शिंदेसोबत, त्या ठिकाणी चर्चा काय आहे हे संजय राऊतांनी सांगितलं होतं की ओंडक्यावरती बकरा थांबलाय आणि कापायची तयारी चालू आहे, पण त्या ठिकाणी यांना कळलं नाही की बकरा शिंदे नव्हते, बकरा आपणच होतो. मग त्या ठिकाणी झालं असं, ह्या दोघांची बैठक झाली, अमित शहा गेले, त्यानंतर eknath shinde आणि मनसेचे संस्थापक raj thackeray यांच्या दोघांमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम हा शिवतीर्थावरती झाला. आणि ज्यावेळेस तो कार्यक्रम होतो त्यावेळेस अनेक रुमर्स, अनेक अफवा होत्याच, पण त्यावेळेस सगळ्यात जास्त घाबरले होते ते शिवसेना उबाटेवाले होते. कारण शिवसेना मराठी या मुद्द्यावरती जर शिवसेना eknath shinde आणि raj thackeray जर एकत्र आले, त्यांचे जे काही नगरसेवक आहेत, जी BMC आहे, त्यामध्ये यांचं नाव कायमच निघून जाईल.
मग त्या ठिकाणी एवढ्या गोष्टी झाल्या, मग यानंतर लगेच तो इंटरव्ह्यू बाहेर येतो. राज ठाकरेंचं त्यातून त्यांनी स्वतः मत व्यक्त केलेलं आहे, सगळे मी काय आहे ते लहान लहान गोष्टी विसरून महाराष्ट्र हिताकरता, मराठी भाषेकरता मी एकत्र येऊ इच्छितो किंवा मी ते तयार आहे. मग त्यावरती लगेच मुगलूरचे बादशहा, किचन कॅबिनेटचे मुख्यमंत्री मामू यांनी लगेच त्यावरती रिप्लाय आटी. आता यांना वाटलं जसं काय राज ठाकरे यांच्याकडे लगेच येत आहेत, लगेच युती होत आहे. पण या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, या सगळ्या प्रकरणावरती त्या इंटरव्ह्यूच्या नंतर एकही वाक्य राज ठाकरेंनी बोललं नाही. सध्या राज ठाकरे ही फॅमिली टूरवरती बालीला गेलेले आहेत, ते महाराष्ट्रामध्येही नाहीत, ते भारतामध्येही नाहीत, ते परदेशामध्ये आहेत. मग सगळ्या ह्या काय गोष्टीच्या रुमर्स आहेत, ह्या गोष्टी बाहेर पडतात. आता राज ठाकरेकडे नंबर आहेच उद्धव ठाकरेंचा, त्यांचं चांगलं कनेक्शन असेलच मीडियासोबत, news चॅनलसोबत. मग त्याचा कुठलाही वापर न करता यांनी कुठल्याही या गोष्टीची वाच्यता केली नाही आणि त्यांनी स्पष्ट वॉर्निंग दिले की या विषयावरती कुणीच काही बोलायचं नाही, कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, या विषयावरती कुणीच बोलायचं नाही. ज्यावेळेस मी परत येईन त्यावेळेस मी बोलेन. आता BMC तोंडावर आले, ठाकरे साहेब बाहेर गेलेत, ज्यावेळेस ते येतील त्यावेळेस त्यांच्यावर त्या विषयावरती बोललं जाईल. मग या ठिकाणी राजकीय चर्चा अशी चालू आहे की राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना नादाला लावले, असंही या ठिकाणी असू शकतं. पण नेमकं ह्या सगळ्या गोष्टी आड नेमकं खेळी खेळते कोण, खेळी का खेळावी लागते आणि खेळी करायचे कारण काय आहेत, हे सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण यावरती एक सविस्तर एक वेगळा व्हिडिओ करू. पण जे स्नेह भोजन असेल किंवा बंद दाराआड चर्चा असेल, त्यानंतर उद्धव राज ठाकरे साहेबांचा जो तो इंटरव्ह्यू, ते मुलाखत बाहेर पडते. मग एवढं होऊनही राज ठाकरे काही बोलत नाहीत. जर ठाकरेंच्या मनामध्ये हे गोष्ट आली असती तर त्यावेळेस त्यांनी त्यावेळेस बोलून दाखवलं असतं, कारण राजसाहेब हे तोंडावर ते लगेच स्पष्ट बोलतात. पण नेमकं हे अडकवून ठेवून नेमकं साध्य करायचं काय हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न असतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला माशाला अडकवायचे त्यावेळेस आपल्याला फक्त गळ टाकावा लागतो. त्याला एक लहानसा तुकडा मासाचा लावून त्याला अलगद काठीला बांधून ते पाण्यामध्ये टाकतात. कारण काय, त्याच्या आशेपोटी तो मासा गळाला लागेल, आपल्याला शिकार मिळेल. मग हा गळ टाकलाय का ठाकरेंनी, असंही चर्चा सध्या होत आहे.
मग आता या ठिकाणी राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्रित यावं हे काही जणांची इच्छा असेल आणि शिवसेनेची अशी इच्छाही आहे उद्धव ठाकरेंच्या, कारण त्याच्याकडे कुठला पर्याय नाही. पण या ठिकाणी शिवसेना मनसे हे एकत्रित येऊ नये ही इच्छा आहे मनसेच्या नेत्यांची, मनसेच्या कार्यकर्त्यांची. त्यांनी ही खतखत पहिलं बोलून दाखवली, कारण त्यांच्यामध्ये काय महत्त्वाची गोष्ट अशा होत्या की राज ठाकरेंनी कुणाला बोलावं कुणाला नाही हे उद्धव साहेब ठरवणार, त्यानंतर त्यांनी जाऊन कुणाला भेटावं हे ठाकरे सांगणार. म्हणजे भाजप, त्यानंतर शिवसेना शिंदे गट ह्या सगळे देशद्रोही आहेत हेच म्हणणार, महाराष्ट्रद्रोही आहे हे ठरवणार, सगळ्या गोष्टी हे ठरवणार. तर मग आतापर्यंत पारंपरिक 25 वर्ष भाजपसोबत युती केली आहे. 25 वर्ष भाजपसोबत युती असताना त्यानंतर त्यातून धोका देऊन बाहेर आला तर तेव्हा तुम्ही ताशेरे वळतात, हे सुद्धा गोष्ट काय लपली नाही. हे सुद्धा गोष्ट संदीप देशपांडे यांनी बोलून दाखवले त्यावेळेस. तुम्ही गद्दारी प्रथमतः आमच्यासोबत केली, भाजपसोबत केली, आणि तुम्ही गद्दारी ही काँग्रेससोबत सुद्धा करणार आहोत आणि तुम्ही गद्दारी ही राष्ट्रवादीसोबत करणार आहोत, असं हे स्पष्ट मत त्या नेत्यांनी या ठिकाणी स्पष्ट केले. एकूणच आज जर उद्धव ठाकरे यांच्या सोबत जर राज ठाकरे आले तर त्यांचा डायरेक्ट दुश्मनी म्हणा किंवा ते भाजपला शिंदेंना उरावर घेऊ शकत नाहीत, म्हणजे अंगावर घेऊ शकत नाहीत. सध्या सत्तेमध्ये भाजपा आहे, युती आहे, त्यांना अंगावरती राज ठाकरे हे कधीच घेणार नाहीत. कारण एक जनरली आणि नॅचरली नियम आहे, ते म्हणजे काय, नेहमी आपण उगवत्या सूर्याला नमस्कार करतो, आपण तेवढं महत्त्व मावळणाऱ्या सूर्याला कधीच देत नाही. ह्या राजकारणामधून, या समाजकारणामधून, या महाराष्ट्राच्या राजपटलावरून उद्धव ठाकरे हे ते मावळते सूर्य आहेत, तर मावळता सूर्यास्त आहे. आणि जे ही युती आहे ते युती म्हणजे उगवता सूर्य आहे. आपलं राजकारण, आपलं समाजकारण, जे जे काही गोष्टी पाठीमागे घडल्यात आणि खास गोष्ट ते महाराष्ट्र हिताची. एखादा पक्ष वक्फ बोर्डला समर्थन करतो, एखादा पक्ष राम मंदिराला विरोध करतो, एखादा पक्ष हनुमान चालिसा म्हणल्यावर त्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल करतो. या असल्या पक्षासोबत राजसाहेब जातील का, हाच मोठा प्रश्न आहे.
आणि जर ह्या सगळ्या घटनाक्रम बघितला, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर एक गोष्ट येते, हे फक्त उद्धव ठाकरेंना खेळवायचं काम सध्या चालू आहे. ही यांची एक प्लॅनिंग असू शकते, काय असू शकते, पण जे काही रुमर्स पसरले आहेत ते रुमर्स बघून मुंबईमध्ये निश्चितच शिवसेना उद्धव ठाकरे हे डिस्टर्ब झालेली आहे, एवढं मात्र नक्की आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एक सगळ्यांना कळकळीची विनंती, आपले मत खाली कमेंटमध्ये करायला विसरू नका. नमस्कार.